वैदिक शक्ती सम्राट, मिरॅकल.
बरं, हे तीन प्रोडक्ट वापरले तुम्ही.
हो, तीन हो तीन हो तीन एक एकर आहे.
किती क्षेत्र आहे आणि का किती किती वापरलं?
दोन बॅग आहे शक्तीच्या, सम्राटच्या दोन आणि मिरॅकल एक.
हो, एक बॅग वापरली.
हो,
बरं, काय फरक आहे हरभऱ्यामध्ये आता ह्या बघतोय आपण तर
आभार दरवर्षीपेक्षा जबरदस्त आहे ह्या वर्षी.
जबरदस्त आहे.
हो
आता हे जर पाहिलं तर आपण एकदम लाईनिंगनच लागलाय माल, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
उपटून दाखव बरं एखादा,
उपटतच नाही सर.
उपटतंय का?
हे काय
हां, एवढी ताकद.
बाबा किती हां कधी
बरं, आणि हा माल जर पाहिला आपण, हे बघा घाटे किती लागले त्याला. हे बघा लाईन आहे, लाईनिंगमध्ये घाटं लागले.
लाईन
काय यावर्षी किती उत्पन्न निघाल असं वाटतंय तुम्हाला दरवर्षीपेक्षा?
दहा ते बारा क्विंटल व्हायला पाहिजे. दरवर्षी आठ क्विंटल होत असतं, यावर्षी बारा क्विंटल व्हायला पाहिजे.
हो, बारा क्विंटल निघाल आरामशीर.
निघायलाच पाहिजे, आरामशीर निघतं हो सर. या कधी हे
बरं, उपटलेलं ते ठेवलेलं तुम्ही. हा उचला आणा इकडं ते. हा, आता हा काहीच नाही त्याच्या पुढं,
बरं हे काय
उपटत नाही. अरे बापरे, हे बघा.
हे गारवा.